किती वेळ लागेल अजून व्हायला बस आहे काय तराचे बाबा कार तू कबन आला राहणार आली आता तुमच्या मागं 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 याला काय कामच चालू ना माझं माझं बी कामच चाललं होतं तिकडं मग बोलली होती ना तुम्हाला मला काहीतरी मागाशी काय कामाचं कामातच बोलली होती मी काम करते म्हणून दुसरं नाही काय आठवतं मला बाबा घरी बर तुमच्या एवढं गवत काय झालं अरे बाई काम करत रोज कुरपाय शेती केली नाही नाही आता बंगला बांधायचा आम्हाला कांद्यावर काय सांगू तुला कांदा हो बाऊजी पाचशे रुपये नाही दे देणं ना इकडं बंगला बांधायचे कांद्यावर काय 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 पाचशे रुपये हा मग पाहिजे रुपये तुला तुम्हाला घरी काय बोलली होती मी काय लागतात म्हणून लागतात माहिती गावात बिसल का बघ तिकडे खाली कोपऱ्यापर्यंत हा येतात की बाया आणि तू काय काय करते तू मग घरची कामं नाहीत का कांद्याल किती टाइम अजून या हाय दोन महिने हा मग पैसे काय देऊ तुला अहो पण थोडे बोत असतील का नाही जवळ काय सगळं काही कांद्यावरच करायचं बंगला बी कांद्यावर मला पाचशे रुपये पाचशे रुपये नाही तुमच्याकडे अरे पैसेच नाहीत माझ्याकडे पैसे का जावडा लागतात काय असे तवा असलं तरी तुला तर माहिती ना कशी पैसे आले तवा बायकोच्या हाऊस कोण पुरवायचं मग तू नाही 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 तू दे दे पैसे तुझ्याकडे एकडले झाले तर दे भाऊजी माझ्याकडे काय पैसे मी आता कसं लागतो कामाला सांगाव काहीतरी अरे पैसे काय पैसे आता देईन मी तिला पण कामच नाव शून्य आता जाम बार मी जातो घरी धरते धरते तू दिव बार दे तुम्हाला माहितीये की मला नाही जमत म्हणून बघितलं का आता पाय वरणार ह्या लगेच चिखलात वहिनी करीत जायची काम थोडीफार भाऊजी करते की पण घरची कामं करते नाही जमू शेतातली काम काय करायचं ते जाऊ द्या ते आपण नंतर बोलू पहिले नंतर नंतर काय नाही आता जर तू वारा दिला ना तुला लगेच पाचशे रुपये देणार आता बार मला नाही जमायचं ना ते तुम्ही द्या पाचशे रुपये मला अर्जंट लागते सांग सांग आता कसं करू आता कसं करू हे नवरा बायकोच लय अवघड आहे बाबा माझी बायको काम करते लगा बघ काय करायच मी आता असेल त्यांना सवय पहिले पासून शेतीत काम करायची कॉलेज काढली निघाली डायरेक्ट तिच्या बापाची तर शेती नाही आणि हिच्या बापाची तर mm. निस्ती शेती लागणार टाइम आला विचारलं तुला शेती किती रे तेरा एकर का मग तेरा एकर शेती असेल तर मी तुला देणार माय माहिती शेतीच लय दिवस चालत लग्न जमायला आणि मग हा आणि बघितलं का शेतकरी आता बारा दिना दी राहू शेते आहे का त्यांच्यामुळे मला लग्न राखाडला ती एवढे दिवस दोन वर्ष देऊ का काप चढ चढ तिथं साडीवर घे शेतकऱ्याची पूर्ग पैसासाठी अरे पैशासाठी भूत असं देत बघ भूत शिरला पाण्यात लगेच आता काम करून देते तरी तसंच बोलायचं का आता नाही करून दाखवलं ना तर बघच सांगा काय करायचं दे दे बारा दे सर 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 तू इकडे बाबा दी तिथं करून पंड काय सर ते, ते, ते काही कर बाबा ते फक्त पाणी इथं आलं पाहिजे नवरा देवा आहो सांगा तरी काय करायचं असत ते बघा पैसे पाहिजे ना तुला पाचशे रुपये रॉयल शेतकरी ही माती तिकडे वरती हा वर तिकडे कशी उभा राहिली आडवी उभा ते का ते आत जरा व्यवस्थित सांगितलं तर काही जाणार आहे का मी पहिल्यांदाच करते ना हा भाऊजी तुम्हाला माहिती की आता राहू दे ना परत परत कशाला अरे माती गेली ना भाऊ इकडे दे इकडे दे ना तिकडे पाण्यात निश्चित तू कशी बायको दिली काय माहित बघून हे तुमच्यासारखा जोर लागणार आहे का मला हा आणि पैसे पाहिजे होते तुला तुला पैसे तर पाहिजेच की ते घेऊनच राहणार मी बायकोनी माझ्यात खाली सगळी मित्रासमोर मी म्हणायचो बायको लय चांगली लय पाचशे रुपये दिले असते ना आता मग नसते गेली दे तुझा आता पाचशे रुपयात राहू द्या चला पहिले पाचशे रुपये द्या आता देत। देतो देतो तुला हो बाहेर था? चल पहिलेच बोलली होती की नाही तरी आठ तु आपलीच मनमानी करायची परत हो बाहेर चलते बघा पाँग हाय का तो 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 चला आता काम करते काम संध्याकाळ झाली चला पहिले काम आहे तुमचं तू बाहेर चल पाय तरी दूध दे आता तुला देतो पाचशे रुपये दिलेच पाहिजे बघ तेव काम करतोय तुझ्यावरच पण मित्रासाठी करलो बाबा काय